जात त्याची तो निकार धग दग धगता धर्म न्याय प्रिया गरिबाचा विघ्न हरता कार्यकर्ता माझी मुंबई मध्ये पहिला हा लाडक्या बहिणींचा आभार मेळावा आपण आयोजित केला आणि हजारो माझ्या लाडक्या बहिणी इथं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो मी मुरजीबाई मुरजी काका तुमचं मनापासून अभिनंदन करतो बोले तैसा चाले जो बोलताय वही करताय जसं बोलतो तसं काम करतो हा एकनाथ शिंदे पण एकदा शब्द दिला की शब्द हा अंतिम असतो पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद